सोलापूर लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने शहर जिल्ह्यात विविध उमेदवाराच्या प्रचारार्थ वेगवेगळ्या प्रकारे प्रचार यंत्रणा राबवण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेस पार्टीच्या डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अनोखी प्रचार प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी चक्क आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ वासुदेव अवतरल्याचे दिसून आले. दरम्यान शहरातील भारतरत्न इंदिरा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून इंदिरानगरपासून या प्रचार प्रभात फेरीला सुरुवात करण्यात आली. यावेळी स्वतः वासुदेवाने आमदार प्रणिती शिंदे यांचा प्रचार करत प्रभात फेरी काढून नागरिकांना समजुतीच्या गोष्टी सांगितल्या. दरम्यान या अनोख्या प्रचार प्रभात फेरीबाबत काँग्रेस पार्टीचे डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांनी याबाबत अधिक माहिती देताना भाजप सरकारवर टीकास्त्र सोडत या घोर कलियुगात वासुदेव अवतरल्याचे सांगितले.
आज दोन नंबर झोपडपट्टी येथे लोकसभेच्या प्रचारानिमित्ताने या ठिकाणी प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारानिमित्ताने जसं आम्ही बघत आलेलो आहे रामायण आणि महाभारत, आज ही कलियुग आहे. गेल्या दहा वर्षापासून बघतो अतिशय हालाकीचे दिवस या ठिकाणी गोरगरिबांना सहन करावा लागत आहे. यावर वासुदेवाने तरस करून आज साक्षात वासुदेवाने या प्रचारात उतरलेले आहे. त्यांनी घरोघरी जाऊन सगळ्यांना प्रचार करतायत की प्रणितीताई शिंदे हातालाच मतदान करा म्हणून. खरोखरच ही आता काळाची गरज आहे. अभी न तो कभी नाही अशी परिस्थिती होणार आहे या भारत देशाचा. म्हणून आज सत्याची बाजू धरण्यासाठी स्वतः वासुदेवाने या प्रचारात उतरलेला आहे. त्यामुळं मी गोरगरीब जनता आणि सोलापूरच्या तमाम नागरिकांना विनंती करतो की आपण येणाऱ्या का येणाऱ्या सात मेला हाताच्या चिन्ह हाताच्या चिन्हाच्या बटनावर बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि यावेळेस प्रभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे वातावरण. जिकडं तिकडे तुम्ही तालुका असू द्या, सोलापूर असू द्या, ज्या त्या ठिकाणी जातो आम्ही हाताच्या हाताशिवाय आम्ही दुसऱ्याला मतदान करणार नाहीत असं सर्व धर्मीय सम समभावामध्ये वावरणारे विचार करणाऱ्या लोकांनी आता चि-, चिडून उठलेलं आहे आणि प्रत्येकाने एकाच तोंडात येत ते की काँग्रेसशिवाय पर्याय नाही. म्हणून मी अजून पुन्हा एकदा सगळ्यांना आव्हान करतो की काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर बटन दाबून त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं, हीच माझी कळकळीची विनंती आहे.